अगदी आपल्याला पाहायला मिळतोय दांडीपाड्याचा. यानंतर कोणताही कारण तुमचा नक्कीच चालणार नाही, याचं लक्ष असू द्या. शैलेश माळी आपल्याला पाहायला मिळतोय गोलंदाजी ट्रॅकवर. सर्व टीमला लक्षात असू द्या की आपण ड्रेस कोड हा कंपल्सरी या टुर्नामेंटसाठी आहे आणि त्यासाठी तुम्हाला ड्रेस कोड हा परिधान करावाच लागणार आहे. इथून पाहतोय सलामीचा फलंदाज एका बाजूला शिवा आणि दुसऱ्या बाजूला विकास. पहिला चेंडू सॉफ्ट हँडने खेळलाय शिवा यांनी. पंचेचाळीस नंबरची जर्सी आपल्याला पाहायला मिळतोय शिवाच्या अगदी पाठीवर. सिंगल रन्स पंचेचाळीस म्हटलं तर नक्कीच रोहित शर्मा कोण विसरेल, जबरदस्त कॅप्टन. आणि दुसऱ्या बाजूला अठरा म्हणजेच विराट कोहली. अगदी ओपनिंग जोडी आपल्या इंटरनॅशनल टीमची. त्याच पद्धतीने जर पाहिलं तर N D C C team आज उतरताना आपल्याला पाहायला मिळते. सिंगल सिंगल रन्स येथून मात्र आपण पाहतोय दोन चेंडूवर दोन रन इथे जमावले जात आहेत. एक देखणीय स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते जी साहेब चषक या नावाने आपण पाहतोय. जबरदस्त आयोजन नियोजन आपण पाहतोय. यावेळी शॉर्ट ऑफ लेन चेंडू होता, परंतु त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण खराब, खराब क्षेत्ररक्षण आणि त्याचा नतीजा काय तर नक्कीच चौकार मिळेल, चार धावा मिळतील. तर धनसार गावची लीग जेव्हा स्पर्धा असते या स्पर्धेमध्ये कमीत कमी आठ ते नऊ टीम आणि इथून जर पाहिलं तर आपण पाहतोय जे व्यावसायिक cricket खेळण्यासाठी आज उपस्थित झालेले खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये संधी नवीन आहे. कारण की विचार केला तर रुपेंद्र मोरे यांचा संघ आपण पाहतोय. रुपेंद्र मोरे यांनी जर पाहिलं तर बरीच वर्ष गाजवली, परंतु आज नवीन मुलांना चान्स या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नक्कीच इथून पाहतोय आपण अशा पद्धतीची त्यांच्या नजरेसमोर जर तुम्ही क्षेत्ररक्षण करत असाल तर कुठेतरी त्यांच्या नजरा तुमच्यावर देखील पडल्या जातील. आपण पाहतोय धावसंख्या एकने वाढेल. पाच चेंडूचा खेळ झाला, आठ धावा, आणखीन एक रन्स मिळेल, नऊ धावा स्कोर कार्डवर. ओव्हरची होईल समाप्ती. षटक क्रमांक जर पाहिला तर इथे मात्र पहिला कंप्लीट होताना धावसंख्या होते ती म्हणजेच नऊ धावा.
आणि कमिटीकडून दांडीपाडा संघ म्हणजेच एन डी सी सी या संघाचं खूप खूप आभार मानले जात आहे की त्यांनी देखील सपोर्ट दर्शवला. कारण cricket आहे, आपण पाहतोय cricket अगदी जर पाहिलं तर इंटेलिजंट cricket म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात आहे आणि रूपरेषा म्हणजे सजवण्याचं काम हे खेळाडू करतायत. इथून जर पाहिलं तर थोडंसं नवीन संघ आहे आणि त्याचमुळे त्याला थोडीशी मुभा दिली आणि एन डी सी सी या संघाने देखील सपोर्ट दर्शवला, त्याबद्दल आतिश राऊत यांनी स्वतःनी इथे येऊन सांगितलंय की त्यांचा आभार मानावं. आपल्याला पाहायला मिळतोय गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सिद्धार्थ आपल्याला पाहायला मिळतोय. इथून जर पाहिलं तर सिद्धार्थच्या या चेंडूवर मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पहिला गडी या ठिकाणी बाद होईल. Mister Vikas back to the डगआउटला जाताना आपल्याला पाहायला मिळतोय, गडी बाद होईल पहिला.
D J
Thank you. इथून आपण पाहतोय आणखीन एक गडी बाद होईल. काय जबरदस्त गोलंदाजी सिद्धार्थच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळतोय. एक महत्वपूर्ण गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातंय सिद्धार्थ. जेव्हा आपण धनसार लीग मध्ये जातोय तेव्हा सिद्धार्थचं नाव खूप मोठ्या प्रमाणावर घेतलं जातंय. असा खेळाडू आहे, होतकरू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातंय आणि त्याच कडून जर पाहिलं तर चांगली कामगिरी होत असताना आपण पाहतोय गडी बाद झाले आहेत. इथून पाहायला मिळेल धावसंख्या स्कोर कार्डवर दहा धावा. आणखीन एक टॉस केलाय चेंडू, परंतु थोडासा बाहेर आहे, वाईड लाईनच्या बाहेर जाणारा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला आणि त्याच कारणास्तव जर पाहिला तर धीरज मोरे या ठिकाणी दर्शवत आहेत वाईट चेंडू. अतिरिक्त एक धाव, अकरा धावा झाल्या आहेत आतापर्यंत. पुढचा चेंडू असणार आहे. यावेळेस जर पाहिला तर थोडंसं लांबून मारण्याचा प्रयत्न होता, चेंडूला दिशा दिली ऑन साईड रिजनला, परंतु इथून आपण पाहतोय सिंगल रन्स मात्र रोखू शकणार नाही. धावसंख्या एक ने वाढेल स्कोर कार्डवर, धावसंख्या बारा धावा आतापर्यंत आपण पाहतोय. एका बाजूला शिवा आहे आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर मिस्टर मनीष आपल्याला पाहायला मिळतोय. षटकातील हा शेवटचा चेंडू आहे. इथून जर पाहिलं तर पुन्हा हा चेंडू आपण पाहतोय टाकावा लागणार आहे. पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचला जातोय, वाईटचा इशारा आहे, अतिरिक्त धाव या ठिकाणी येईल.
हा देखील चेंडू खराब, हा देखील चेंडू खराब, वारंवार चेंडू जर खराब या ठिकाणी जर नक्कीच इथे दर्शवले जात आहेत. एक्स्ट्राच्या रन्स मात्र या ओव्हरमध्ये येताना तब्बल जर पाहिलं तर तीन धावा एक्स्ट्राच्या रूपाने येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस पायावर चेंडू टाकला आहे, पंच दर्शवतायत यस ओव्हरची होईल समाप्ती. षटक क्रमांक जर पाहिलं तर इथून दुसरं षटक कंप्लीट झालंय आणि धावसंख्या स्कोअर कार्डवर लागली जाते ती म्हणजे चौदा धावा. तिसरं धवल आलाय गोलंदाजी ट्रॅकवर. ओव्हरमध्ये खूप चांगला असा खेळाडू आपल्याला पाहायला मिळालाय, परंतु अंडरआर्ममध्ये आपण पाहतोय धावसंख्या स्कोर कार्डवर आतापर्यंत लागली जाते चौदा धावा. Fourteen runs on the board. तो चौदह रन्स अभी भी स्कोर कार्ड के अंदर जरूर दिखाए गए. जिस तरह से सिंगल रन्स यहाँ पे सिंगल के साथ स्ट्राइक चेंज करते हुए सिंगल के साथ स्कोर आगे बढ़ता हुआ पंद्रह रन्स अभी तक स्कोर कार्ड के ऊपर. पंधरा धावा झाल्या आहेत. आपण पाहतोय धवल आल्या आल्या सॉफ्ट हँडने इथे मात्र गोलंदाजी करण्याचा प्रयत्न केलाय. चान्स दिला जात नाहीये फलंदाजाला मोठा फटका मारण्यासाठी. इथून टॉस केला आहे, फुलटॉस चेंडू, परंतु फुलटॉस चेंडूला सोडणार नाहीये. शिवाकडे खूप चांगली ताकद आणि खूप चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच कारणास्तव जर पाहिला तर ह्या चेंडूला फेकून दिलाय, अगदी शैलेशच्या जवळून चेंडू निघून जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर, चौकार. इथून जर पाहिलं तर दुसऱ्या चेंडूवर चौकार आले. हा तिसरा चेंडू असणार आहे. पुन्हा एकदा चेंडू थोडासा शॉर्ट ऑफ लेंथ होता, परंतु थोडासा कमरेच्या वर जाणारा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. त्याच कारणास्तव जर पाहिलं तर सिंगल रन घेण्यापासून रोखलं गेलंय. हा नो चेंडू असेल, हा नो चेंडू असेल. यावेळेस जर पाहिलं तर सिंगल रन्स एक्स्ट्राच्या रूपाने येताना आपल्याला पाहायला मिळतंय. चांगला चेंडू आहे, टॉस केलाय चेंडूला, खूप चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन थांबला जातोय. चेंडूचा खेळ इथून जर पाहिलं तर आतापर्यंत आपण पाहतोय चार चेंडूचा खेळ कंप्लीट झालाय, दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. हलक्या हाताने पुन्हा एकदा सिंगल रन्स या ठिकाणी चोरण्याचा प्रयत्न, सिंगल रन्स चोरला जातोय आणि धावसंख्या एकने वाढेल. स्कोअर कार्डवर धावसंख्या आतापर्यंत लागली जाते ट्वेंटी वन रन्स, एकवीस धावा झाल्या आहेत.
एकवीस धावात षटक क्रमांक तिसरं मैदानाच्या आतमध्ये आणि शेवटचा चेंडू अजूनही शिल्लक आहे धवल या गोलंदाजाचा. या चेंडूला अप्रतिम नक्कीच गॅप शोधलाय आणि गॅप इतका मोठा होता आणि त्याचमुळे जर पाहिलं तर कोणताही प्रयत्न झाला नाही. एका बाजूला जर पाहिलं तर सिद्धार्थ आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर शैलेश याच्या दोघांच्या गॅपमधून चेंडू काढलाय आणि चेंडू जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. धावसंख्या चारने वाढेल. स्कोर कार्डवर धावसंख्या होते ती म्हणजेच ट्वेंटी फाय रन्स. शेवटचा षटक हाताळण्यासाठी गोलंदाज सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय दक्ष मोरे. दक्षला देखील आपण पाहिलंय, खूप चांगलं cricket दक्षच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळालंय अगदी धनसर गावामधून. परंतु बघूया इथून पहिला चेंडू पॉईंट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. चांगलं क्षेत्ररक्षण करतोय, गौरव होता, खूप चांगलं क्षेत्ररक्षण, अगदी चेंडूला आतमध्ये ढकलण्याचं काम केलंय. इथून जर पाहिलं तर सिंगल रन्स मिळेल. अजूनही पाच चेंडू हे महत्वाचे असणार आहे. एका बाजूला एन डी सी सी हा संघ आपण पाहतोय, नवीन नव्यानेच उतरलेला हा संघ बोईसर विभागामधून. आणखीन एक सिंगल रन्स घेण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा त्याच रिजनमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. सिंगल रन्स मिळाले. या सिंगलच्या मदतीने धावसंख्या जर पाहिली तर स्कोर कार्डवर धावसंख्या होते ती म्हणजे आतापर्यंत सत्तावीस सत्तावीस धावा झाल्या स्कोर कार्डवर. दक्ष खूप चांगले चेंडू, आतापर्यंतचे दोन चेंडू हे चांगले टाकले आहेत. आता तिसरा चेंडू असणार आहे, गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न, परंतु चांगले क्षेत्ररक्षण, तितकीच चांगली फेकी, परंतु गॅदर करताना थोडीशी आपल्याला पाहायला मिळते उशिरा झाला आणि त्याचमुळे थर्ड अंपायरची मागणी इथून मात्र पंच करताना आपल्याला पाहायला मिळतंय. सॉफ्ट सिग्नल पंच, सॉफ्ट सिग्नल काय आहे? येस, not out आहे, त्यामुळे आपण सॉफ्ट सिग्नल not out आहे. इथून मात्र आपल्याला पाहायला मिळेल डिसिजन पेंडिंग असेल. तर आपण पाहतोय फलंदाज सेफ आहे, not out या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कारण की ज्या पद्धतीने आपण पाहिलं पहिल्या अटेम्प्टमध्ये जर चेंडू लागला असता तर मात्र कुठेतरी धोका पाहायला मिळाला असता, परंतु सेकंड अटेम्प्टमध्ये संपर्क झाला नाही आणि त्याच कारणास्तव जर पाहिलं तर इथे मात्र नॉट आउटचा इशारा येतोय. चांगला चेंडू मी म्हणेन. इथून जर पाहिलं तर पुन्हा एकदा खूप चांगला चेंडू, खूप चांगला टप्पा आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच महत्वाचे असतात ते टप्पे इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतंय. दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे, चार चेंडू झाले आहेत, परंतु चार चेंडूमध्ये फक्त आणि फक्त तीनच धावा खर्च केले आहेत. दक्ष पुन्हा एकदा चांगला चेंडू होता, इथून जर पाहिलं तर धवलला समजला नाहीये. यष्टीरक्षक थोडासा बीट होताना आपल्याला पाहायला मिळतोय. डिक्लेअर झोनकडे चेंडू जाईल आणि स्ट्राईक चेंज होईल. धावसंख्या एक ने वाढली जाईल. स्कोर कार्डवर धावसंख्या होते एकोणतीस धावा. इथून आपल्याला पाहायला मिळेल दक्ष पुन्हा एकदा शेवटचा चेंडू घेऊन येतोय. महत्वपूर्ण चेंडू आहे. शेवटच्या चेंडूवर पहा स्ट्राईक चेंज केली आणि त्या स्ट्राईक चेंज करण्यामुळेच जर पाहिलं तर ही चौका देखील आले, कारण की शिवा जर पाहिलं तर नॉन स्ट्राईक एंडवर होता आणि त्याला संधी मिळाली स्ट्राईकवर येण्याची आणि ही संधी तिथून जर पाहिली तर त्यांनी गमावली नाहीये. चांगला फटका, धावसंख्या चारने वाढते. स्कोर कार्डवर धावसंख्या होते तेहतीस धावा, चौतीस धावांचं लक्ष या ठिकाणी ठेवलं जाईल. धावांचं लक्ष आहे, तेहतीस धावा जमवल्या आहेत, त्यामुळे चौतीस धावा तुम्हाला बनवायच्या आहेत. इथून आपल्याला पाहायला मिळतोय दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये, एका बाजूला नॉन स्ट्राईक एंडवर धवल तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय सिद्धार्थ. ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
उसमें ना अपना जो मेन आउटपुट देता है ना बारह वोल्ट पे, वो खराब हुआ है, तो वो बोला है मैं और अलग ही थोड़ा तो इथून मात्र आपण पाहतोय पहिल्या चेंडूवर स्वीप केलाय चेंडूला. स्वीप शॉट जर पाहिलं तर एक आपण पाहतोय सेफ शॉट म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातंय. चेंडूला वळवण्याची शैली इथे मात्र आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच कारणास्तव जर पाहिलं तर सिंगलने इथे मात्र सुरुवात केली. चांगली सुरुवात मी म्हणेन धनसार संघाची पाहायला मिळते. पुन्हा एकदा यावेळेस जर पाहिलं तर हलक्या हाताने चेंडूला खेळलाय, डबल होता. चांगल्या पद्धतीने बॅटिंग करताना आपल्याला पाहायला मिळतोय. ही जोडी जर पाहिली तर महत्त्वाची आहे. ज्या पद्धतीने आपण पाहतोय अंडरआर्म बॉक्स क्रिकेटमध्ये पहिली फ्रंटफूट लाईनची जोडी खूप महत्त्वपूर्ण पाहिली जाते आणि तीच मात्र सुरुवात करताना, कारण की फाउंडेशन खूप चांगलं बिल्ड करताना आपल्याला पाहायला मिळतंय. धावसंख्या जर पाहिली तर एक एकने वाढवली जाते. तिन्ही चेंडूवर जर पाहिले तर तीन रन्स आतापर्यंत घेतले गेले आहेत. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला नाहीये. यावेळेस आपण पाहतोय पुन्हा एकदा अहो बॅटची आउटसाईड एज लागली जाते. चेंडू जाईल डिक्लेअर झोनकडे. गोलंदाज जर विचार केला तर गोलंदाजी ट्रॅकवर मिस्टर विकी आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याने आतापर्यंत चार चेंडू टाकले. चार चेंडूमध्ये रन्स मात्र चार खर्च केलेले पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा सिद्धार्थ, यावेळेस कडक प्रहार आणि प्रहारमध्ये इतकी ताकद होती की क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी नक्कीच मिस्टर शिवा याला बीट करून चेंडू निघून गेलाय. सीमारेषे पार येतोय चौकार, चार धावा. इथून आपल्याला पाहायला मिळाला चौकार तर आले, जबरदस्त फटका पाहायला मिळाला. अगदी सिद्धार्थच्या बॅटमधून जबरदस्त फटका होता, कडक प्रहार केला होता. धावसंख्या चारने वाढली जाईल. स्कोर कार्डवर धावसंख्या होते आठ धावा. शेवटचा चेंडू शिल्लक आहे या षटकातील. स्वीप केला आहे, बॅट अँड बॅटचा उपयोग, परंतु गॅप जो हवा होता, बाउंड्री लाईनचा गॅप जो पाहिला गेला होता त्यामुळे चेंडू टाकू शकले नाही आणि त्याच कारणास्तव जर पाहिलं तर सिंगल रन्स मिळेल. नऊ धावा. पहा प्रतिउत्तर दिलंय, कारण की ज्या वेळेस आपण पाहिलं धनसार संघ खेळत होता, फलंदाजी करताना नऊ धावा इथे जमवल्या गेल्यात आणि जेव्हा मात्र आपण पाहतोय एनडीसीसी संघ देखील पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर सेम धावसंख्या नऊ धावसंख्या आली होती. त्यावेळेस चेंडू शिल्लक असतील आपल्याकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत अठरा आणि अठरा मध्ये पंचवीस धावांची आवश्यकता असेल. अठरा चेंडू आणि पंचवीस धावांची आवश्यकता.
अठरा मध्ये पंचवीस बनवायचे आहेत. सिद्धार्थ जो चांगला खेळतोय आतापर्यंत, चांगली बॅटिंग दर्शवली त्यांनी, परंतु बघूया इथून षटक क्रमांक दुसरं घेऊन येतोय मिस्टर कुणाल. कुणालकडे पाहिलं जाईल, चांगली गोलंदाजी दर्शवावी लागेल, कारण की अठरा चेंडूमध्ये धाव धावा रोखायच्या आहेत पंचवीस. पहिला चेंडू या ठिकाणी हाताळला जाईल. ओहो, पहिला चेंडू जर पाहिलं तर इथून इशारा येतोय आपल्यापर्यंत पंचांचा, व्हाईटचा सिग्नल येतोय आणि व्हाईटच्या या सिग्नलमधून धावसंख्या जर पाहिली तर स्कोर कार्डवर एकने वाढेल. धावसंख्या होते स्कोर कार्डवर लागली जाते ती म्हणजे दहा धावा. चोवीसची आवश्यकता आहे. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू समोरच्या दिशेने खेळलाय, पण तो हा चेंडू स्वतः पकडलाय गोलंदाज कुणाल यांनी. खूप चांगल्या पद्धतीने फॉलो थ्रू मध्ये चेंडूला पकडलं. यावेळेस स्वीप केलाय चेंडू, परंतु रन्स या ठिकाणी मोजलं जाईल सिंगल. सिंगल रन्स या ठिकाणी घेतली जाते. धावसंख्या एक ने वाढेल. इलेव्हन ऑन the board, अकरा धावा झाल्या आहेत आतापर्यंत. जिंकण्यासाठी अजूनही तेवीस धावांची आवश्यकता आहे. तेवीस धावांची आवश्यकता आहे. इथून धवल आणि दुसऱ्या बाजूला सिद्धार्थ असे दोन फलंदाज असताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा हा चेंडू सोडला गेला आहे, परंतु बघूया पंचांच्या नजरेतून हा चेंडू लेगस्टिकच्या खूप बाहेर जाणारा आणि त्याच कारणास्तव जर पाहिलं तर पनिश देत आहेत. परंतु आपण पाहतोय हे जे चेंडू आहेत खराब चेंडू ते रोखावे लागणार आहेत तुम्हाला. यावेळेस फुलटॉस चेंडू सरळ हातामध्ये देऊन बसलाय आणि पहिल्या गडीचं या ठिकाणी पतन होताना आपल्याला पाहायला मिळतंय. धवल बॅक टू the डगआउटला जाईल, गडी बाद. पहिला गडी बाद झालाय तो म्हणजेच ज्या पद्धतीने संघ खेळायला पाहायला मिळतोय. आई जगदंब धनसार हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय फलंदाजीसाठी. जितेश नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येईल. जितेश फुल टॉस चेंडू यावेळेस जर पाहिलं तर पंचांकडे पाहिलं जाईल, मुख्य पंचांकडे जाईल. इथे मात्र पाहिलं जाईल काय घडलंय. नक्कीच फुलटॉस चेंडू आहे आणि पंच देखील दर्शवतील. जर यस थर्ड अंपायरची मागणी केली, बाहेरून कोणी आर्ग्युमेंट करू नका प्लीज. जो पंचांचं काम आहे ते पंच करणार आहेत. सॉफ्ट सिग्नल नो चा डिसिजन दिलेला आहे.
स्टंपच्या वरून आहे. इथून जर पाहिलं तर नोचा कॉल येईल पंचांकडून. आपण पाहतोय सॉफ्ट सिग्नल देखील नो आला होता आणि त्याच कारणास्तव जर पाहिलं तर अगदी स्टंपच्या वरून अंडरआर्म बॉक्स क्रिकेटमध्ये आपण पाहतोय स्टंपच्या वरून जर चेंडू जात असेल तर नो ग्राह्य धरला जातोय. इथून जर पाहिलं तर तेच सिग्नल येताना पंचांकडून आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र आपण पाहतोय धावसंख्या एकने वाढली जाईल. स्कोर कार्डवर धावसंख्या दोनने वाढली जाईल. यस, दोन धावा, चौदा धावा होतील स्कोर कार्डवर. इथून पाहिलंय सिंगल रन्स चांगल्या पद्धतीने बॅट चा उपयोग करताना आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या एकने वाढेल. स्कोर कार्डवर धावसंख्या होते पंधरा धावा, चौदा चेंडू आणि एकोणीस धावांची अजूनही आवश्यकता आहे. फुलटा चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. मात्र यावेळेस यस थर्ड अंपायरची मागणी केली आणि सॉफ्ट सिग्नल, पंचांचा सॉफ्ट सिग्नल असू द्या. यस, फेअर डिलिव्हरी असे पंचांनी ग्राह्य केलंय. पण बघूया काय घडलंय काय बिघडलंय. पाहायला मिळेल. डिसिजन पेंडिंग आहे, अजूनपर्यंत डिसिजन आपल्यापर्यंत पोहोचला जाईल. थर्ड अंपायरची या ठिकाणी सिग्नल काय येईल तर सिग्नल या ठिकाणी पंचांचा येतोय. नो चेंडू या ठिकाणी पुन्हा एकदा दर्शवला जातोय. अगदी स्टंपच्या वरून चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्हीही चेंडू जर पाहिले तर सेम लेंथ लाईनमध्ये टाकलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथून जर पाहिलं तर गोलंदाजाला कुठेतरी कानमंत्र दिलं जात आहे की हे चुकीचं आहे ज्या पद्धतीने गोलंदाजी आहे आणि फास्ट अँगल आहे. फास्ट अँगलने जर पाहिलं तर नेहमीच गोलंदाज थोडा फास्ट टाकण्याच्या नादामध्ये फुलटॉस चेंडू टाकत असतो. परंतु यावेळेस सॉफ्ट हँड, इथे मात्र आणखीन एक चौकार मिळेल. संधीचं सोनं या ठिकाणी नक्कीच खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय मिस्टर फलंदाज जितेश. ज्या पद्धतीने आपण पाहतोय चेंडूवर रन्स मात्र कंप्लीट केल्या जाईल चार. या चार धावांनी धावसंख्या होते वीस धावा. इथून जर पाहिलं तर जिंकण्यासाठी अजूनही चौदा धावांची आवश्यकता आहे. तेरा चेंडू शिल्लक आहेत. तेरा चेंडू चौदा धावा.
हर एक बॉल पे आपको टीम मीटिंग अरेंज नहीं करना होगा, यही कहना चाहेंगे. हर एक गेंद पे आप टीम मीटिंग कर नहीं सकते, प्लीज. जातोय आपण पुन्हा एकदा तेरा चेंडू आणि चौदा धावा. फुलटॉस चेंडू आहे, दिशा तर दिले, इथे मात्र आपण पाहतोय रनआउटचा चान्स होता, परंतु चेंडू जर पाहिलं तर हातामध्ये घेतला नाही आणि त्याच कारणास्तव जर पाहिलं तर इथे पंच दर्शवत आहेत not out आहे, नक्कीच आपल्याला पाहायला मिळतंय. अपील केलं होतं पंचांकडे, परंतु चेंडू जर पाहिलं तर हातामध्ये नसल्या कारणास्तव इथे रन्स मात्र कंप्लीट होईल एक. बारा चेंडू आणि या बारा चेंडूमध्ये अजूनही जिंकण्यासाठी तेरा धावांची आवश्यकता आहे. बारा चेंडू तेरा धावा. कुठे जाऊ नका, पाहत राहा. आपण पाहता इथं धर्मवीर आनंद dighe saheb chashak दोन हजार पंचवीस. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर अनिकेत येतोय. बारा चेंडू आणि तेरा धावांची आवश्यकता. ओहो, वेगवान गोलंदाज. इथून जर पाहिलं तर एक्सप्रेस गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जाईल, परंतु पहिला चेंडू जर पाहिलं तर पंचांचे दोन्ही हात बाजूला. बारा मध्ये बारा बनवायचे आहेत. बारा चेंडू आणि बारा धावांची आवश्यकता. यावेळेस फटका चांगला आहे, गॅपमध्ये खेळला आहे, परंतु डिक्लर झोनकडे चेंडू एंड मुवमेंटला मध्ये शेवटच्या वेळेस जर पाहिलं तर वळला जातोय. धावसंख्या इथून जर पाहिलं तर नक्कीच एकने वाढेल आणि धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाईल ती म्हणजेच बावीस धावा, तेवीस धावा स्कोर कार्डवर तेवीस धावा झाल्या आहेत. यावेळेस कट लागते, सिंगल रन्स घ्यायचा आहे आणि सिंगल रन्स या ठिकाणी सुमितने हिट करण्याचा प्रयत्न केला, परंतु यावेळेस हिट झाला नाही आणि धावसंख्या एकने वाढली जाईल. स्कोर कार्डवर धावसंख्या होती चोवीस धावा. जिंकण्यासाठी अजूनही जर पाहिलं तर दहा चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता. दहा चेंडू दहा धावा, दहा चेंडू मागे दहा धावांची आवश्यकता आहे. पुन्हा एकदा यावेळेस फटका तर सुरेख गॅपमध्ये खेळलाय. ही चौकार महत्वपूर्ण आहे, कारण की तो चेंडू आणि बॉल जो समांतर होता तो कुठेतरी कमी करण्याचं काम केलंय. रन्स मात्र इथे मात्र कमी केले आहेत आणि धावा जर पाहिले तर आता मात्र नऊ मध्ये सहा बनवायचे आहेत. चांगलं cricket धनसार संघाकडून आपल्याला पाहायला मिळालं आतापर्यंत. यावेळेस हा देखील खराब चेंडू आहे. आता मात्र पाचची आवश्यकता आहे. नऊ मध्ये पाचची आवश्यकता. फुलटॉस चेंडू आहे, पुन्हा एकदा हलक्या हाताने ढकललाय. जाणीव आहे की विजयाच्या दिशेने हा संघ चाललेला आहे. इथून जर पाहिलं तर सिंगलने विजय जवळ येऊ शकतोय आणि त्याच कारणास्तव जर पाहिलं तर सिंगल डबल.
नोचा कॉल आहे. इथून जर पाहिलं तर वन प्लस वन दोन धावा येतील आणि दुहेरी धावेने धावसंख्या जर पाहिली तर स्कोर कार्डवर धावसंख्या होते म्हणजेच बत्तीस धावा. अजूनही दोन धावांची आवश्यकता आहे. हा देखील चेंडू खराब, एका धावेची आवश्यकता आहे. पाहायला मिळतोय जिंकण्यासाठी अजूनही एका धावेची आवश्यकता आहे. आणि यावेळेस फटका सजवलाय, अजूनही थांबावं लागेल, मेहनत करावी लागेल. जिंकण्यासाठी एक धावेची आवश्यकता आहे. शेवटचा चेंडू यावेळेस जर पाहिलं तर पायावर चेंडू आदळतोय, डिक्लेअर झोनकडे जाईल, लेग बायच्या रूपाने रन्स मात्र कंप्लीट होईल आणि सामना जिंकला जातोय तो म्हणजेच आई जगदंब धनसार संघ. यानंतर दोन संघांना मी आमंत्रित करेन, एका बाजूला भूमिपुत्र आणि दुसऱ्या बाजूला आई जगदंब धनसार संघ. या आपण टॉसबॉक्स मध्ये यायचं.